नमस्कार, आज आपण शिरवनपाळ तालुक्याच्या जवळ लातूरहून 23 किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी लातूर शिरवनपाळ हायवे रोड टच शेतजमीन पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आता आपण या बंधाऱ्यावरती उभा टाकलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला जे लिंबाचं झाड या ठिकाणी आपल्याला दिसतंय, तिथं बोर, या शेताचा बोर आपल्याला या ठिकाणी द्यायला पाहायला मिळेल. ही गाडी जिथं थांबलेली आहे तो लातूर शिरवनपाळ हायवे रोड आहे. 60 फुटाचा हा रस्ता सध्या डांबरी टच असणारी ही शेतजमीन 3 एकर आपल्याला पाहावयास मिळते. या ठिकाणी आंब्याची झाडं आहेत, त्याचप्रमाणे लिंबाची झाडं आपण पाहू शकता. या बंधाऱ्यापर्यंत ही शेतजमीन आहे. काळीभोर अशी ही शेतजमीन रोड टच 3 एकर या ठिकाणी आपल्याला दिसते. लातूर तालुक्यामधल्या मुशिराबाद गावाच्या पुढे ही शेतजमीन आपल्याला पाहावयास मिळते. ज्यांना कोणाला ही शेतजमीन पाहावायची आहे आणि घेण्याची इच्छा आहे त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.